आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
माननीय आमदार राहुल आहेर यांनी दहिवड गावी अतिवृष्टीत बाबत पाहणी केली व भेट दिली. चांदवड देवळा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुल दौलतराव आहेर, माननीय चंदूदादा विश्वासराव देवरे, माननीय तहसीलदार माननीय मिलिंद कुलकर्णी साहेब देवळा व अन्य शासकीय अधिकारी यांनी गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टी परतीच्या प्रवासात दहिवड रामनगर व पंचक्रोशीतील शिवारात झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी दौरा आयोजित केला होता. असंख्य नागरिकांनी आमदार व अन्य शासकीय अधिकारी यांना धोबीघाट येथे चढवून दहिवड गावाची कैफियत मांडली. धोबीघाट परिसरात बैठक घेऊन सर्व दहिवड रामनगर पंचक्रोशीतील समस्या आमदारांसह शासकीय अधिकारी यांच्या निदर्शनास आणून देण्यात आल्या. बाबत दहिवड मेशी पंचायत समिती देवळा गणाचे सर्व लोक उमेदवार श्री प्रेमनाथ दत्तू देवरे यांनी माननीय आमदार साहेब, तहसीलदार साहेब देवळा व इतर अधिकारी यांच्याकडे मागणी केली की मौजे दहिवड रामनगर पंचक्रोशी हे गाव 18 पगड 12 बलुतेदार कष्टकरी जनतेचे गाव असून दहिवड रामनगर तसेच मेशी, खारीपाडा, खडकतळे, पिंपळगाव, वाखारी, वाखारवाडी, चिंचवे आणि परिसीमेत येणारी आदी गावातील शेतकऱ्यांना 100% झालेल्या अतिवृष्टी परतीच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी यांसह अनेक मुद्दे लावून धरलेत. याबाबत माननीय आमदार साहेब, तहसीलदार साहेब यांनी आश्वासित केलेले आहे. सदर प्रसंगी दहिवड उपसरपंच राजाराम ठाकरे, माननीय सरपंच आदिनाथ ठाकूर, उपसरपंच मनेश ब्राह्मणकार, सदस्य वामन ठाकरे, विकासो चेअरमन वसंत अहिरराव, माननीय चेअरमन बापू पवार, ग्रामविकास अध्यक्ष संजय दहिवडकर, समाधान नाना, दौलत बापू पुंजाराम अण्णा, प्रकाश मोरे, गोविंद आहिरे, ईश्वर बस्ते, गौतम महिरे, चंद्रकांत फौजी व सर्व धर्म समभाव तळागाळातील असंख्य नागरिक हजर होते. Lokprabodhan मराठी न्यूज महाराष्ट्र, वैशाली चव्हाण, ताराबाद.